नमस्कार. Simply Spiritual मध्ये मी श्रद्धा पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर चातुर्मास चालला आहे, चातुर्मासाबद्दलचा एक एपिसोड आपण आता नुकताच केला. तर चातुर्मास म्हणजे सगळ्यात आधी आपल्याला आठवतात म्हणजे ते भगवान विष्णू. तर आजचा जो आम्ही टॉपिक घेतलेला आहे तो आहे श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र. आणि चातुर्मासाबद्दलची माहिती श्रीमती मनीषा साधू काकूंनी खूप छान दिली होती. तर तो एपिसोड तुम्ही सर्वांनी बघितलाच असेल मला वाटतं. जर नसेल पाहिला तर नक्की चॅनेलवरती जाऊन तो एपिसोड पहा. आणि आज विष्णू सहस्त्रनामाबद्दलची पण माहिती द्यायला मनीषा साधू काकूच आपल्या बरोबर इथे ॲज अ गेस्ट येणार आहे. तर श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणजे जसं नावावरूनच आपल्याला कळतं, तर हे विष्णूंची उपासना करण्यासाठी, त्यांची पूजा करण्यासाठीचा अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. आणखी हा सर्वात श्रेष्ठ स्तोत्र असाही याची ख्याती आहे. आणि सहस्र, सहस्त्र म्हणजे हजार, तर सहस्त्र नाम म्हणजे या स्तोत्रामध्ये श्री विष्णू सहस्त्रनाम, अर्थातच नावावरूनच आपल्याला कळतंय की विष्णू भगवानचे हजार नावं या स्तोत्रामध्ये घेतलेली आहेत. तर हे खूपच प्रभावशाली स्तोत्र आहे, खूप चमत्कारिक स्तोत्र आहे. त्याच्यानी खूप म्हणजे नकारात्मक ऊर्जा लांब होते आपल्यापासून, हे जर आपण याचं पठण, श्रवण, वाचन करतो आहे तर. आणि पण खूप सारे या स्तोत्राचे फायदे आहेत. तर मनीषा साधू काकू आपल्याला याबद्दल सांगतीलच. तर मी आता त्यांना Simply Spiritual मध्ये इन्व्हाइट करते, श्रीमती मनीषा साधू काकू. नमस्कार काकू.
नमस्कार नमस्कार.
पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत Simply Spiritual मध्ये.
धन्यवाद.
आणि thank you, thank you पुन्हा वेळ काढल्याबद्दल. तो मी आता इंट्रोडक्शन मध्ये हेच सांगत होते की चातुर्मास महात्म्यानंतर आपण आजचा जो विषय घेतलाय तो श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हा घेतलेला आहे. आणि मी जसं सांगितलं की सहस्त्र म्हणजे हजार, तर विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणजे विष्णू भगवानांची हजार नावे आहे. तर आता तुम्ही म्हणजे तुमच्याकडून आता आम्हाला सगळ्यांना ऐकायला आवडेल, कारण ते जे स्तोत्रामध्ये असं असतं की युधिष्ठिर उवाच, भीष्म उवाच, म्हणजे हे सगळे नावं महाभारताच्या काळातील आहे. तर तिथलं आहे, म्हणजे तेव्हाच आहे हे.
बरोबर,
तर तुम्ही आता काय सांगाल ह्याच्याबद्दल?
बरं, तर आपल्या या भगवान मी आधी तर ओम परमात्मने नमः विष्णूचा एक श्लोक म्हणते आणि मग सुरू करू. सशंख चक्रम सकिरीट कुंडलम सपीत वस्त्रम सरसुरेक्षणम सारवक्षं स्थलकौस्तुभश्रियं नमामि विष्णुं सहसा चतुर्भुजम. ओम नमो भगवते वासुदेवाय.
भगवान श्री महाविष्णूच्या उपासनेत विष्णू सहस्त्रनामाचं महत्व फार आहे. तू आताच सांगितलं की भीष्मांनी हे स्तोत्र सांगितलं आहे. कुठे सांगितलं आहे? तर महाभारतामध्ये सांगितलंय. महाभारत काय आहे? तर महाभारताला पाचवा वेद समजलं जातं. असं म्हणतात की तो वेदाच्या लेवलचा तो महाभारत ग्रंथ आहे. तेव्हा याच्यामध्ये 5 स्तोत्र ज्याला पंचरत्न असं म्हणतात ती आलेली आहे. कोणती आहे ती? तर भगवद्गीता आहे, विष्णू सहस्त्रनाम आहे, अनुस्मृती आहे, गजेंद्र मोक्ष आहे आणि भीष्मस्तव राजस्तोत्र अशी 5 स्तोत्रे जी आहे ती महाभारतात आलेली आहे. आणि त्यातली भगवद्गीता आणि विष्णू सहस्त्रनाम हे जे 2 स्तोत्र आहेत हे तर अक्षरशः जगभर त्याला मान्यता मिळालेली आहे आणि आजच्या काळातही लोक त्याची उपासना करतात, पठण करतात आणि आश्चर्यकारक असे अनुभव लोकांना त्याचे आलेले आहेत. आता तू पुन्हा मला म्हणशील की मग विष्णू सहस्त्रनामाचे स्तोत्र आहे तर बाकीच्या देवांची नाही आहेत का सहस्त्रनामे, असा तुझ्या मनात प्रश्न आलाच असेल. तर आहेत ना, सगळ्या देवतांची आहे. दुर्गा आहे, शिव आहे, गणेश आहे, देवी आहे, दत्तात्रय आहे, विठ्ठल आहे, राम आहे, जितके म्हणून आपले देव आहेत सगळ्या भक्तांनी सगळ्या देवांची सहस्त्रनामावली लिहिलेली आहे. शिवसहस्त्रनाम आहे, आता श्रावणात लोक रोज पोथीत वाचतात 101,000 नावं वगैरे. पण या सर्वांमध्ये मात्र या सर्वात जास्त मान्यता मिळालेली आहे ती म्हणजे विष्णू सहस्त्रनामालाच मिळालेली आहे. आता ही या स्तोत्राची वैशिष्ट्य काहीतरी आहे म्हणून तर याला एवढं महत्व प्राप्त झालं ना. का बरं प्राप्त झालं? तर या स्तोत्राला प्रसिद्ध होण्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये एका उपनिषदामध्ये ब्रह्मदेव असं विचारतात नारदांना की या कलियुगामध्ये आपल्याला सर्व तरुण जायचं आहे, भवसागर पार करायचा आहे, तर कोणतं स्तोत्र आहे, कोणता गोपनीय काही आहे का उपाय, तसं रहस्य असेल तर आम्हाला सांगा. तर त्यावर ब्रह्मदेव असं म्हणतात की आदिपुरुष जो नारायण आहे त्याचं नाव घेणं फार महत्वाचं आहे. त्यामुळे कलीचा प्रभाव तर कमी होतोच आणि आपली दुःखातून मुक्ती होते आणि शिवाय चारी मुक्ती, संयोगता समीपता ज्या आहेत त्या चारी मुक्ती सहज साधी येईल. आपल्या हरिपाठामध्ये म्हटलंय, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, चारी मुक्ती सहज साधल्या जातात, फक्त हरीचं नाव घेतलं पाहिजे. कारण काय, तर जन्म मृत्यूचं चक्र हे आपल्याला लागलंय. पुनरपि जननम पुनरपि मरणम असं म्हटलेलंच आहे. तेव्हा या कर्मानुसार आपल्याला हा जन्म मिळत असतो हेही आपल्याला माहिती आहे. तर या अशा सर्व या अशुभ आपल्या याच्यातून जन्मातून आपल्याला जर पार करायचं असेल तो तो नारायण वासुदेव म्हणा, तो जो जगाचा निर्माता आहे, सृष्टीचा निर्माता आहे, तोच सर्व करतो, तर त्याची स्तुती केली तर आपण या दुःखाच्या पलीकडे सहज जाऊ शकतो. म्हणून परम तेजस्वी परम ब्रह्म सर्व तीर्थांनाही पवित्र करणारा असा जो भगवान विष्णू, विश्वात्मा, परमात्मा ज्याला आपण म्हणतो, त्याचं मंगल गान करायचं, कारण तो मंगलाचा मंगल आहे.
हम्म.
आणि म्हणून त्याची स्तुती करण्यासाठी म्हणून या इतर देवतांपेक्षा याचं जे 1000 नावाचं स्तोत्र आहे हे जास्त प्रभावी आणि पवित्र असं म्हटलं जातं.
हम्म. हम्म.
तर या इतर स्तोत्रांपेक्षा तर हे तर झालं आपलं. तर तू आता पुन्हा मध्ये उल्लेख केला होता की या महाभारतामध्ये हे आलेलं आहे, भीष्मांनी म्हटलंय ते केव्हा, तर ते केव्हा म्हटलं, केव्हा सांगितलं, हे तुला मी सांगते आता की महाभारताच्या अनुशासन पर्वातील दान धर्म पर्व नामक उपपर्वात येणाऱ्या 149व्या अध्यायाला श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पूर्ण त्या याला पर्वाला असं म्हटलं जातं.
हो. हम्म.
या अध्यायात एकूण 144 श्लोक आहेत आणि याची स्तोत्राची निर्मिती सुद्धा अतिशय विलक्षण पद्धतीने झालेली आहे आणि म्हणूनच याचं अलौकिकत्व आहे. भक्तश्रेष्ठ भीष्म हे धरुंधर योद्धे होतेच, पण अनेक शास्त्रांचे प्रगाढ ध्यानी सुद्धा होते. शिवाय ते भगवान श्रीकृष्णाचे अनन्य भक्तही होते. ते जेव्हा महाभारत युद्धात अर्जुनाच्या बाणांनी घायाळ होऊन पडले तेव्हा त्यांना मृत्यू आला नाही, कारण त्यांना इच्छा मरणाचा आशीर्वाद होता, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
हम्म.
आणि तेव्हा दक्षिणायन चालू होतं आणि त्यांनी ठरवलं होतं की उत्तरायणात मी माझे प्राण सोडीन.
हो.
त्यानुसार देहत्याग करण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता.
हम्म.
आता अर्जुनाच्या बाणांनी विद्ध झालेलं त्यांचं शरीर बाणाच्या शय्येवर ते पडलेलं होतं आणि ते भगवंताचं स्मरण करत पडून राहिले होते. तर त्या ठिकाणी मात्र 18 दिवसाचे युद्ध संपल्यानंतरची गोष्ट आहे की पांडवांचा विजय झाला. मग श्रीकृष्णांनी धर्मराजाला आणि धर्मराज युधिष्ठिराला बोलावलं आणि त्यांना सांगितलं की अरे बाबा युधिष्ठिरा, तेजस्वी, विवेकी, ज्ञानी, अचूक निर्णय करणारे, शास्त्रदाता, धर्मज्ञ असे हे जे आहेत भीष्मांसारखे दुसरा पुरुष पुन्हा होणे नाही. ते अष्टवसूंपैकी एक वसूंचाच अवतार आहे.
हम्म.
तेव्हा तू असं कर, त्यांच्याकडचं सगळं ज्ञान शिकून घे, ऐकून घे, तुला उत्तम राज्यकारभार करण्यासाठी त्या ज्ञानाचा नक्कीच उपयोग होईल आणि त्यांचं मार्गदर्शन मिळणार करणारा असं कोणी पुन्हा तुला मिळणार नाही, आणि म्हणून तू त्यांना शरण जा. आणि म्हणून त्यानंतर मग भगवंताच्या आज्ञेनुसार हे पाचही पांडव इतर सामान्य जन भगवंतासह त्यांच्यावर श्रीकृष्ण पण गेले बरं का.
आणि त्यावेळी भीष्माचार्य उपदेश करणार म्हणून अनेक ज्ञानी ऋषी मुनी तिथे सर्वच उपस्थित झाले. आणि मग उपस्थित झाल्यानंतर आणि मुख्य स्वतः तिथे भगवान श्रीकृष्ण हजर होते, हे वैशिष्ट्य आहे त्या स्तोत्राचं. त्यावेळी भीष्माचार्यांनी राजशास्त्र, धर्मशास्त्र, तत्वज्ञान, नीतिशास्त्र अनेक गोष्टींचं मार्गदर्शन केलं. पण मार्गदर्शन केलं तरी युधिष्ठिराच्या मनाचं काही समाधान झालं नाही. त्यांनी असे काही प्रश्न विचारले की त्यामध्ये त्यांनी विचारले कोणते प्रश्न, तर कोणता जप करावा, जन्म मृत्यूच्या ह्याच्यातून सुटका होण्यासाठी कोणाचं नाव घ्यावं, कुठला धर्म सर्वश्रेष्ठ आहे, त्या धर्माचं आचरण कसं करता येईल, अशा रीतीचे प्रश्न जेव्हा त्यांनी यांना विचारले त्यावेळेला मात्र त्यांनी ह्या प्रश्नाची उत्तर म्हणून हे स्तोत्र लिहिलेलं, या स्तोत्राचं गुणगान केलेलं आहे. आता याची दोन वैशिष्ट्ये आहेत. तू विचारलं होतं याची वैशिष्ट्य काय, हा तुझा प्रश्न होता. त्यातले खरे दोन वैशिष्ट्य असं आहे की ज्यांचं स्तोत्रातून गुणगान केलंय, कोणाचं केलंय, श्रीकृष्णाचं केलंय. तो श्रीकृष्ण साक्षात भीष्मांच्या समोर उभा आहे. नेहमी असं असतं, नाम आठविता रूपी प्रगट पै झाला, आपण नाम घेतो आणि मग भगवान प्रगट झाले अशा कथा आपण ऐकतो. त्यांनी भक्ती केली मग तो प्रगट झाला. पण या ठिकाणी उलट झालेलं आहे. या ठिकाणी भगवान उपस्थितच आहे आणि त्यांच्याच समोर यांनी भगवंताचं नामस्मरण केलेलं आहे.
आधीच
आधीपासूनच ते तिथे होते आणि म्हणून या स्तोत्राला नित्यसिद्ध अशा तऱ्हेचं स्तोत्र म्हटलं जातं. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की भक्तश्रेष्ठ भीष्माचार्य हे परमज्ञानी होते आणि मंत्रशास्त्राचा पूर्ण विचार करून नामाचे मंत्रशास्त्रानुसार विविध गुण जाणून त्यांनी हे मंत्र असे नावं ही गुंफली आहेत. ही गुंफली आहेत कारण यामध्ये हे नावं आधी होतेच, भीष्मांनी तयार केलेले नाही आहेत ही नावं. 1000 नावं त्यांच्या आधीपासूनच प्रचलित होती. फक्त भीष्माचार्यांनी त्याची विशिष्ट रचना करून त्याचे अंगभूत सामर्थ्य जाणून ते वाढविलेलं आहे आणि म्हणून ते भीष्माचार्यांच्या तोंडी आपण आहे असं म्हणतो. बरं, नुसतं त्यांनी जसं म्हटलं असं नाही आहे, तर भगवान ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा आपल्या ज्ञानेश्वरीत या विष्णू सहस्रनामाचा उल्लेख केलाय 12व्या अध्यायामध्ये. काय म्हणतात माऊली? नामाचेनी सहस्रवरी नावा इया अवधारी सजूनिया संसारी तारू जाहलो. म्हणजे भगवंत अर्जुनाला म्हणतात की माझ्या सहस्रनामांच्या रूपाने मी 1000 नावा बनून मीच आलेलो आहे आणि माझ्या भक्तांना मी या संसार सागरातून भवसागरातून तारून नेण्यासाठी या रूपाने सज्ज झालेलो आहोत. म्हणजे विष्णू सहस्रनामाचे महत्व किती मोठं आहे हे आपण सहज यावरून ओळखू शकतो.
तुझा काही प्रश्न विचार आता.
खरंच. खूप खूप छान माहिती काकू. एक आपलं म्हणजे विष्णू सहस्त्रनाम तर आहेच, तर रोज वाचलाच पाहिजे. पण ज्यांना समजा नाही वाचता येते, खूप वेळ पण लागतो ते आणि संस्कृत पण आहे, तर एक मी असं पाहिलं की विष्णू षोडशनाम स्तोत्र पण एक आहे आणि ते अगदी लहानचं आहे आणि त्याच्यात पण हेच आहे सगळं.
हा हा हो हो हो, अगदी लहानसं आहे ते आपलं. हा, अगदी त्यालाही तितकंच महत्व आहे.
हो, दोन मिनिटात होत.
फक्त आता जसं एकदा नाव घेणं ते त्याची जी पायरी आहे ती सहस्रनामाची पायरी वरची राहणार आहे, एवढंच आहे.
हो हो हो.
आपल्याला जसं शक्य आहे, आपल्या देव असं म्हणत नाही की तुम्ही तुमचं कामधाम सोडून, तुमचे नित्य व्यवहार सोडून तुम्ही माझं नाव जपत बसा, असं नाही.
हं, हं.
आपले जे व्यवहार दिले, जे आपल्या मागे आपले कर्मदेवानी लावलेले आहेत, ते प्रामाणिकपणे करून त्याच्यातून वेळ मिळवून काढून तुम्ही देवाचं नाव घ्या.
हो
मग तुम्ही सहस्रनाम घ्या का षोडशोपचार नाम घ्या, पण तुम्ही मला वेळ नाही म्हणून षोडशोपचार नाम घ्याल आणि मग टीव्ही बाहेर बसाल असं नाही योग्य.
हो. <chuckles>
तुमच्या वेळेनुसार, तुमच्या कार्य बाहुल्यनुसार किंवा वेळेनुसार तुम्ही ते सर्व ऍडजस्ट करू शकता किंवा तुमच्या सोयीनुसार तुम्ही ते नाम निवडू शकता देवाचं घेण्यासाठी.
घेऊ शकता. हा, तर तेच मी आपले
आता दुसरं म्हणजे असं आहे, हा बोल.
हा. नाही, मी हेच म्हणणार होते की ज्यांना म्हणजे आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना की जर त्यांना आवड असेल तर विष्णू सहस्त्रनाम तर नक्कीच शिकायचा प्रयत्न करा, आणखीन वाचा. पण समजा नाहीच होते, आता सुरुवात करताय तुम्ही, तर षोडशनाम स्तोत्र पण खूपच छान, म्हणजे मी वाचलं तर हो, खूप छान आहे त्याच्यामध्ये पण.
षोडशोपचार अगदी सुरुवात षोडशनामापासून केली तरी चालेल. हो हो, खूप छान आहे, खूप गोड स्तोत्र आहे ते.
तर
आणि त्याचे अजून काही वैशिष्ट्य असे सांगितले आहेत पुढे की तीन मुख्य त्याचे वैशिष्ट्य सांगितले गेले आहेत की एक म्हणजे आपले त्याच्या म्हणण्याने स्वभाव दोष दूर होतात, ते सहजासहजी जातात, मुद्दाम करत त्याला दोषापनयन असं म्हणतात.
हो. हा. हम्म हम्म.
बरं, दूर दोष झाल्यानंतर ते सद्गुण जे आहे ते चांगले गुण आपल्यामध्ये सात्विक वृत्ती वाढायला लागते, त्याला गुणाधान असं म्हणतात.
हम्म.
आणि त्याचबरोबर तिसरी महत्वाची गोष्ट अशी की हिनांग पूर्ती, म्हणजे परमार्थासाठी भक्ताच्या ठिकाणी जे कमी आहे त्याची पूर्ती करण्याचं सामर्थ्य या स्तोत्रामध्ये. म्हणजे दोषानयन, गुणाधान आणि हिनांग पूर्ती असे तीन गुण या स्तोत्राच्या पठणाने आपल्याला आपले सर्व दोष जाऊन आपण भगवत प्राप्तीसाठी, आपल्या जीवनाचा उद्देश तेच आहे, तर त्यासाठी आपलं मन, आपलं शरीर, आपली बुद्धी तयार करण्याचं काम, असलेले दोष नाहीसे कमी करण्याचं काम हे स्तोत्र नक्कीच करत असतं.
हो. हो, आणखीन मला वाटतं आयु आरोग्य आणि जे म्हणजे ते तर वाढतंच आणि नकारात्मकता जी असते ती या विष्णू सहस्त्रनामाने अगदी लांब जाते.
हो हो हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर काकू, एक आणखी मला विचारायचंय की ह्याच्यात पल्लव आवर्तन म्हणून एक आहे, आपणच बोलताना तुम्ही सांगितलं, तर हे काय असतं?
नक्कीच. हा हा.
पल्लव आवर्तन म्हणजे नक्की काय असतं?
पल्लव आवर्तनाचं असं म्हणतात की श्रीदश्री, आता या त्याचं दुसरं एक आहे की खूप मोठी माहिती आहे ती, की प्रत्येक स्तोत्राचा प्रत्येक वेगळा वेगळा उपयोग आहे याच्यामध्ये.
हम्म हम्म.
रोग निवारण्यासाठी, पोटाचे विकार जाण्यासाठी, मानसिक तुमचा विकार असतील तर जाण्यासाठी, सर्व रोग नाशासाठी, स्मरणशक्ती, वेगळा वेगळा मंत्र वेगळ्या वेगळ्या याच्यासाठी दिलेला आहे.
हो. श्लोक. हा.
श्लोक जो आहे तो जसं स्मरणशक्ती वाढविण्यासाठी महाशक्ती महाबुद्धिर महावीर्यो महाशक्तीर महाधृती अनिर्देश वपु श्रीमान मे आत्मा महाद्रिदु, हा श्लोक आहे जो स्मरणशक्ती वाढविण्यासाठी आहे.
हो.
किंवा सर्व रोग निवारण्यासाठी जर मंत्र असेल तर अमृतांशुद्भवो भानु शशिबिंदू सुरेश्वरा औषधम जगतसेतु सत्य धर्म पराक्रमा, हा श्लोक आहे. असे अनेक श्लोक, आता 144 श्लोक आहेत, पण ते म्हणताना एक श्लोक झाला की हा जो 78वा श्लोक आहे, श्रीद श्री श्रीनिवास श्रीनिधी श्री विभावना श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान लोकत्रयाश्रया, हा जो श्लोक आहे हा प्रत्येक स्तोत्रानंतर रिपीट करायचा.
हम्म. हो. श्लोकानंतर, प्रत्येक श्लोकानंतर घ्यायचं.
प्रत्येक एक श्लोक जणला की हा म्हणायचा, पुन्हा दुसरा श्लोक म्हणायचा, पुन्हा हा श्लोक, याला पल्लव आवर्तन म्हणतात. आणि हा श्लोक जो आहे तो आपल्या समस्या किंवा आपल्याला जे काही भगवत भक्तीसाठी वळायचं आहे ती भगवत भक्तीसाठी आपलं मन, शरीर, बुद्धी तयार करण्यासाठी हा श्लोक म्हटला जातो. आणि म्हणून त्याचं आवर्तन सारखे सारखे करतात, त्याला पल्लव आवर्तन असं म्हटलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
हे स्तोत्र जर शांतपणे छान म्हटलं तर 15 ते 20 एक मिनिटं लागतात, फार लागत नाही. पाठ झालं तर अजून 12-15 मिनिटं, 12 मिनिटातही होऊ शकतं. पण त्यामुळे नामस्मरणही घडतं.
हो.
आणि आपल्याला ज्या काही कुठल्या लौकिक कामाच्या निमित्त काही असं नाही, काही वेळेला आपल्या अडचणी असतात, तर या स्तोत्राने त्या दूर झाल्या होतात असंही समजलं जातं. असंही त्या ठिकाणी उल्लेख म्हणजे पुस्तकातही आहे आणि अनुभवही लोकांना तसे आलेले आहे.
हो.
आपल्या पूर्वकर्माने.
आणि हे
हा बोल.
हा नाही, आणि हे नुसतं म्हणजे जर वाचन म्हणजे तुम्हाला पॉसिबल नाहीये तर हे ऐकून पण म्हणजे श्रवण करून पण हे तेवढंच फळ देणारं स्तोत्र आहे.
हो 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 हो, ते त्यांनी तेच दिलंय, त्यांनी तेच दिलेलं आहे की तुम्ही नुसतं त्याचं वाचन जरी केलं तरी पण तुम्हाला त्याचा, सॉरी, ऐकलं किंवा वाचन केलं, नाही म्हणता आलं तालासुरात तर पाहून म्हणता येतं ना, असं काही नाहीये, पाहून पण म्हणता येतं.
हो. हा. हम्म हम्म. हो.
तर तुम्ही त्याचं फक्त ऐका, कमीत कमी श्रवण करा, लावून द्या. काम करतो ना, जसं स्त्रियांनी पोळ्या करतोय, लावून द्यायचं.
हो. हं.
पोळ्या करता करता, किचन मधलं काम करता करता कानावर पडत राहतात. आणि मग काय होतं, सारखं ऐकून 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 काय होतं की ती शब्द लक्षात राहतात.
हं. पाठ होत जातं.
मग ते चालीत बरोबर बसतात, त्या रिदम मध्ये म्हटल्या जातात.
हो.
पण सुरुवातीला तुम्हाला श्रवण भक्तीच करावी लागणार आहे, त्याच्यानंतर मग तुम्ही पाठांतराकडे वळा किंवा पाठांतर होईल.
हं, हं. हं, हं.
पण ती गोडी निर्माण होऊन ते ऐकणं हे सगळ्यात पहिली गोष्ट आहे.
खूपच छान आहे स्तोत्र हे.
तर आणि
आणखीन तुम्हाला ह्याच्याबद्दल म्हणजे आपण फलश्रुतीकडे जाऊ, पण त्याच्या आधी जर तुम्हाला आणखीन काही या स्तोत्राबद्दल सांगायचं असेल थोडक्यात तर.
तर असं आहे की हा तीन तर दोष मी तुला सांगितले, तीन दोष निवारण्यासाठी हे स्तोत्र आहेच आहे.
हं, हं,
आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की स्तोत्राचे रोज सुचिरभूततेने म्हणजे व्यवस्थित स्नान बिन करून तुम्ही जर म्हटलं, 12 आवर्तन जर केले तर तुम्हाला त्याचं जास्त फळ मिळतं.
हं.
शांतपणे म्हटलं तर त्याचं फळ जास्त. आता साहजिक आहे, शांतपणे बसून म्हणणं, काम करताना म्हणणं यात फरक आहे. तेवढी एकाग्रता जी आहे स्तोत्र म्हणतानाची, ती आपण जर सुचिरभूतून एका जागी बसलो दिवा लावून तर त्याची जास्त राहणार आहे.
अंतर हो.
पण मी नोकरीची बाई आहे, मला वेळ नाही, मी सकाळी काम करतानाच ऐकीन, तर ते त्याचंही फल तुम्हाला नक्कीच मिळणार आहे.
हं. हां.
हा एक माला मंत्र आहे.
हं, हं.
अजून एक तुला सांगायचं म्हणजे आता जशी माळा आपण 108 ची माळा मालोडतो, ओम नमः शिवाय ओम, तसा हा माला मंत्र आहे.
हां.
पण यातले जरी 1008 मंत्र असले, स्तोत्र असले, तरी पण प्रत्येक मंत्र, प्रत्येक श्लोक हा स्वतंत्र मंत्र आहे. मी आताच तुला सांगितलं की प्रत्येक मंत्र हा स्वतंत्र, प्रत्येक स्तोत्र हा प्रत्येक मंत्र आहे.
हं, हं. श्लोक. हं, हं, हं.
तो मग कशासाठी आहे, पोटासाठी आहे, कामासाठी आहे, याच्यासाठी आहे, अशा रीतीचे खूपसं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. जसं आताच मी तुला सांगू शकते की आता आपण मी म्हंटल की आता कशासाठी, जय मिळविण्यासाठी, आपलं काही काम आहे, आपल्याला त्याच्यात जय मिळवायचा आहे.
हं, हं,
युगाधिकृत युगावर्तो नैकमायो महाशना अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजितनंतजित, हा मंत्र म्हणायचा, हा श्लोक म्हणायचा.
हं.
हे प्रत्येक स्तोत्र जो आहे ना याच्यातलं, ते प्रत्येक माला म्हणजे मंत्रच आहे. आता तू म्हणशील मंत्र आणि याच्यात काय फरक आहे स्तोत्रामध्ये?
हां, हां.
तर मंत्र, वेदांच्या ऋचांना मंत्र असं म्हणतात.
श्लोक आणखीन. हां. हं,
आणि मंत्र म्हणजे पवित्र शब्द, वाक्य किंवा ध्वनी.
हं.
नुसता ओम हा पण एक मंत्रच आहे.
त्यांच्या पुनरुच्चाने भौतिक, आत्मिक आणि आध्यात्मिक उन्नती होत असते.
हं.
मनया त्रायते इति मंत्रः असं म्हटलं जातं. आणि मंत्र म्हणण्याचे काही नियम असतात, त्या नियमाचं पालन आपल्याला मंत्र म्हणताना करावं लागतं. पण स्तोत्र म्हणताना असं बंधन नसतं आपल्याला काही, कारण स्तोत्र म्हणजे काय, देवाची प्रार्थना किंवा स्तुती.
हं.
मग स्तुती केव्हाही करता येते, काही तुम्ही अगदी सुचिरभूत होऊन किंवा एकाच जागी असं तुम्ही करता येता स्तुती केली तरी चालतं.
हं.
देवदेवतां किंवा काही पूजनीय व्यक्तींच्या प्रशंसेसाठी किंवा तारीफ करण्यासाठी किंवा प्रार्थनेसाठी अनेक काव्य लिहिलेली आहेत, त्याद्वारे आपण अनेक देवतांची स्तुती करत असतो, त्यालाच देवदेवतांची स्तोत्र असं म्हटलं जातं.
हं.
नियमित एकाग्रतेने, समर्पण भावनेने, श्रद्धेने ही स्तोत्र सुद्धा मंत्रां इतकी सिद्ध होतात, मंत्रां इतकीच पॉवरफुल राहतात. फक्त त्यामध्ये आपली ती श्रद्धा आणि एकाग्रता असणं आवश्यक आहे, असं अशा रीतीचं हे आहे.
हं, हं.
आणि शेवटी जर आपल्याला पाहायचं असलं त्याच्यातून आपल्याला काय मिळणार आहे, स्तोत्र पठणातून काय मिळणार आहे, तर जो पाठ करतो, वाचतो, ऐकतो त्याच्या जीवनात कधी अशुभ घडत नाही असं म्हणतात.
हं. तेच फलश्रुती. हं.
तो सतत विजयीच होईल, त्याला धर्माची अर्थाची प्राप्ती होईल, त्याची बुद्धी मलिन होणार नाही, त्याचा विवेक जागृत होईल. आणि हे स्तोत्र इतकं प्रभावी आहे की योग याग क्रियाविधी आपण जे म्हणतो त्याची काही गरज पडणार नाही. होम हवन हे जे आपण करतो की नाही ते तितकंही काही नाही, फक्त एक स्तोत्र म्हणा, त्यामध्ये सर्व आहे.
हो.
कारण यातला प्रत्येक श्लोक हा स्वतंत्र मंत्र आहे, म्हणून ही मंत्र माला असं पण याला माला मंत्र असंही विष्णू सहस्त्रनामाला म्हटल्या जातं.
हं, हं.
अजून तुझी काही अडचण असेल तर विचार.
नाही, बस फलश्रुतीबद्दलच की आता आपण शेवटल्या टप्प्याकडे जातोय आणि बाकी आपण मग एक आपण एपिसोड म्हणजे एक सेशन आपण ह्याच्याबद्दल पण घेऊ शकतो की जे तुम्ही आता उदाहरणार्थ जे सांगितले श्लोक, हे तब्येती करता आहे किंवा असं, तर असं आपण एक एक्सटेन्सिव्ह हा एक आपण तसं पण करू शकतो.
प्रत्येक स्तोत्र, हा प्रत्येक स्तोत्राचा काय काय फायदा आहे ते सांगता येईल. हा.
तर नक्की आपण करू जेव्हा पण तुम्हाला वेळ असेल तेव्हा, म्हणजे लोकांना ते पण माहिती मिळेल त्याची पण.
हो हो हो.
तर आता या स्तोत्राची जसं तुम्ही सांगितलं की अर्थ, काम, मोक्ष हे सगळं आहे, तर फलश्रुतीमध्ये आणखीन काय काय आहे? म्हणजे जसं रोगाचं आहे, आणखीन सगळं निवारणार्थ जे सगळं आहे.
आपल्या सगळ्याच अडचणी, आपली संकट, मनुष्य आपण असे आहोत की आपल्याला कौटुंबिक, सामाजिक प्रत्येक ठिकाणी अडचणी, संकट येतच असतात.
हो. हो.
संसारात सदैव काहीतरी चिंता, काळजा, अडचणी येत असतात.
हम्म, हम्म.
तर म्हणून आपण भगवंताची प्रार्थना करतो की देवा सगळं सुखी ठेव, चांगलं ठेव, माझी अडचणी, माझं असं कर, माझं तसं कर.
हम्म. हो.
तर ही सगळं याच्यातून मानसिक शांती सगळ्यात महत्वाचं आहे की देव माझ्या पाठीशी आहे, मी त्याचं स्तोत्र म्हणते आहे, तो माझ्या पाठीशी आहे. ही जर भावना असली तर आपण त्या संकटाला, त्या अडचणीला, त्या चिंतेला सहज तोंड देऊ शकतो आणि त्याच्यातून पार होऊ शकतो, त्या विघ्न टळू शकतात.
हम्म. आहे.
हिंमत येणं हे महत्वाचं आहे. त्यावेळेला खचून जाऊन निराशेकडे आपलं जे मन झुकतं ते झुकणार नाही याची खात्री आहे. आणि म्हणून मी विष्णू सहस्रनामच नाही, कुठल्याही देवाची स्तोत्र ही आपल्याला मानसिक आधार देणारी आहे.
हो.
मनाची उभारी फार महत्वाची आहे. मन जर आपलं पक्क असलं तर आपण कुठल्याही गोष्टीला ते तोंड देण्याला समर्थ असतो. आणि हे मानसिक समाधान किंवा मानसिक शक्ती मिळण्यासाठी आपल्याला ही सर्व स्तोत्र, मी फक्त विष्णू सहस्रनामाबद्दल नाही म्हणत, कुठलीही स्तोत्र तुम्ही घ्या की तुम्हाला, तुम्ही सकाळी उठून लावा स्तोत्र, किती घरामध्ये प्रसन्न वातावरण असतं पहा, किती छान वाटत असतं आपल्याला.
हो. हो.
सकाळी उठून आपण ती स्तोत्र किंवा भूपाळ्या ऐका देवांच्या, किती छान वाटत असतं. तर ती जी पॉझिटिव्हिटी आहे सकाळपासून आपल्या मनाला मिळत राहते या स्तोत्र ऐकून, आणि त्या पॉझिटिव्हिटीने आपण सगळं तयार असतो तोंड द्यायला सगळ्या गोष्टींना. मन तयार तर शरीर तयार, नाही तर मनाने खचलं तर शरीर चांगलं असूनही वाटत नाही, म्हणजे त्यांनी चालणंच होत नाही, मी चालूच शकत नाही.
हो.
कारण मनाने घेतलेलं आहे की मी चालू शकणार नाही, मी उभी राहू शकणार नाही, हे माझ्या मनाने पक्क ठरवलेलं आहे. पण मन जेव्हा म्हणेल की नाही नाही, माझे भगवान आहे, माझा विष्णू आहे माझ्या पाठीशी, मी रोज त्याची आराधना करते, तो मला याच्यातून बाहेर नक्की काढेल, तर 4-8 दिवसांनी औषध पाणी घेऊन का होईना तुम्ही नक्कीच उभे राहाल, कारण त्यावेळेला तुमची मानसिक शक्ती तुमच्या बरोबर आहे. आणि हे सर्व धैर्य जी आहे शक्ती, ती हे स्तोत्र आपल्याला नक्कीच देतात, आपल्या पाठीशी भगवंताला उभे करतात आणि त्यामुळे आपण जीवनात सुखी, आनंदी, समाधानी होऊ शकतो हे नक्कीच.
हो. नक्कीच. म्हणजे मी सगळ्यांना तेच सांगेन की आपल्याला काही हवंय म्हणूनच आपण ते स्तोत्र, श्लोक, मंत्र नाही वाचले पाहिजे किंवा त्यांचं पठण श्रवण केलं पाहिजे.
असं काही नाही.
फलश्रुती तर आहेच, म्हणजे जसं तुम्ही म्हटलं की सगळ्याच स्तोत्रांच्या शेवटी फलश्रुती दिलेली आहे, पण ते फक्त तेवढ्याकरता आपण नाही वाचलं पाहिजे.
हो, आहे. आहेच.
तर जसं तुम्ही म्हटलं की मनशांती मिळते, काही आपल्याला नको असलं म्हणजे काही नको आपण तेच मनशक्ती, हो, तेच will power strong होते.
हा, मनःशक्ती, शांतीपेक्षा मनःशक्ती फार महत्वाची आहे, मनाची उभारी. हा,
तर ते म्हणजे आपल्याला
मग अडचण आल्यावर गेट जाणं वेगळं आणि आधीपासून त्याची आराधना करणं हे वेगळं, थोडा फरक पडतो ते.
तेच म्हणजे काहीतरी आपल्याला मिळेल याच्या अपेक्षेने वाचण्यापेक्षा आधीपासूनच सुरू केलं पाहिजे मला असं वाटतं.
बरोबर.
तर आणखीन छान त्याचे प्रभाव आपल्याला आणखीन चांगला त्याचा आणखीन मिळतो.
बरोबर, नक्कीच.
तर खरंच काकू खूप खूपच छान झाला आजचा एपिसोड पण. आणि आता मला असं एक एक एपिसोडमध्ये नवीन नवीन आयडियाज माझ्या गेस्टशी बोलता बोलताच येत असतात. तर जसं आता मला वाटलं की आपण सगळ्या श्लोकांबद्दल पण एक तुम्ही इतके, कारण ते एका सेशनमध्ये होणं पॉसिबल नाहीये, त्याच्याकरता आपल्याला एक वेगळा सेशन करावा लागेल, कारण इतके आहे ते 142 तर हेच आहे आणि मग फलश्रुतीचे वेगळे.
हा, नाही नाही. हा हा हा.
तर ते आपण नक्की करू पुढे, लोकांना ते पण आवडेल, छान वाटेल ऐकायला. आणखीन असंच रामरक्षामध्ये पण आहे की काही काही आहे, तर ते आपण एक त्याचं पण करू शकतो रामरक्षेचं.
हो हो हो, शिरो मे राघव पातु इथपासून सुरू होतं ना, आहे.
हो. आणि खूप छान लोकांचे अनुभव.
प्रत्येक वैशिष्ट्य आहे त्याच्यात सगळ्यात तेच सांगितलेलं आहे.
हो हो.
आणि शेवटी आपण म्हणतो ना की सर्व देव नमस्कारम केशवम प्रति गच्छती, सर्व देव एकच आहेत, राम काय, कृष्ण काय, विष्णू काय, सर्व नारायणाचेच अवतार आहे.
हम्म. हो. हो.
त्यामुळे कुठल्याही देवाचं स्तोत्र म्हटलं तरी ते त्यालाच जाऊन मिळतं आणि केलेला नमस्कार त्यालाच पावतो.
हो हो. तर तेच आपण पण आता खूप छान सेशन झालं आणि आपण पण शेवटी हेच म्हणू, श्री कृष्णार्पण मस्तू. आणखीन जे पण आपण सगळं करतोय हे कृष्णाला, विष्णूंना आपण अर्पण करून आणि आजचं सेशन आपण इथेच संपवू.
ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः.
तर मागच्या एपिसोड सारखंच, म्हणजे चातुर्मासाबद्दलचा जो एपिसोड होता त्याच्यासारखंच आजचा एपिसोड पण खूपच छान झाला आणि मनीषा साधू काकूंनी खूप छान आपल्याला माहिती दिली. आणि काही काही गोष्टी आपल्याला माहिती असतात पण थोडं वरवर माहिती असतं. तो कुठलाही स्तोत्र जर त्याचा अर्थ आपल्याला कळला किंवा त्याच्या मागचं, त्याच्याबद्दलचं जे डीप मिनिंग आहे ते जर आपल्याला कळलं तर ते अजून छान आपल्याला त्याचे फायदे पण होतात आणि वाचताना पण, पठण करताना, श्रवण करताना अजून छान वाटतं आपल्याला. तर I hope तुम्हाला हा एपिसोड पण खूप आवडेल आणि बाकीच्या एपिसोड्सला जसा तुम्ही प्रतिसाद देता आहे तुमचे कमेंट्स आणि मेसेजेसद्वारे, तसंच मला आशा आहे की पुढे पण म्हणजे बाकीच्या पुढच्या एपिसोड्सला पण तुमच्याकडून असाच छान प्रतिसाद मला मिळत राहील. आणि तुम्ही नक्की मला कळवा आणखीन कुठले कुठले टॉपिक्स तुम्हाला या Simply Spiritual पॉडकास्टमध्ये ऐकायला आवडतील, तर नक्की मी तशा गेस्टला इथे इन्व्हाइट करेन. आणि काही प्रश्न असतील, काही आणखीन तुम्हाला नवीन विषय सुचत असतील, तुम्हाला स्वतःला इथे यायचं असेल तर नक्की मला कळवा. खूप खूप धन्यवाद तुमच्या छान पाठिंब्याबद्दल. तर पाहत राहा Simply Spiritual. नमस्कार.